नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती, मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8626, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, कराड. जात हलवा. आवक 150, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, पुणे पिंपरी. जात लोकल. आवक 23, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, पुणे मोशी. जात लोकल. आवक 536, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 650 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, कल्याण. जात नंबर 1, आवक 3, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, कल्याण. जात नंबर 2, आवक 3, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, देवळा. जात उन्हाळी. आवक 8450, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 950 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1240 रुपये प्रति क्विंटल.